कागदावर लागवड, प्रत्यक्षात रस्ते उघडे. चाळीसगावात झाड लागवड घोटाळा उघड. सार्वजनिक निधीचा लाखोंचा अपहार, चौकशी सचिव स्तरावर. चाळीसगाव प्रतिनिधी. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या चाळीसगाव उपविभागात ट्री प्लांटेशन 2023 ते 24 या कामांतर्गत प्रचंड गैरव्यवहार, फसवणूक आणि भ्रष्टाचार झाल्याचे धक्कादायक वास्तव उघड झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार झाड लागवडीसाठी मंजूर रक्कम अंदाजे 8,43,720 रुपये ते 9,99,808 रुपये इतकी असून संबंधित अधिकाऱ्यांनी बिलं व मोजमाप पत्रकांमध्ये गंभीर कलमफरेब केल्याचे समोर आले आहे. झाडं नाहीत, पण बिलं पास. प्रत्यक्ष झाड लागवड न करता tree guard, auto water system व मेंटेनन्स यांसारख्या बाबींचे खोटे दाखले दाखवून शासन निधीचा अपहार केल्याचा संशय व्यक्त होत आहे. स्थानिक पातळीवर केलेल्या पाहणीत अनेक ठिकाणी झाडेच दिसून आली नाहीत. याशिवाय नियमबाह्यरित्या काशीद व गुलमोहर या प्रजातींचा वापर करून बिलं पास करण्यात आल्याची गंभीर बाबही समोर आली आहे. उच्च स्तरावर चौकशी सुरू. या प्रकरणाबाबत क्राईम अँड करप्शन कंट्रोल असोसिएशनने तक्रार दाखल केली असून माननीय महासंचालक दिनेश गुप्ता यांच्या आदेशानुसार ही तक्रार मंत्रालयात सचिवांकडे दाखल झाली आहे. परिणामी वरिष्ठ स्तरावरून चौकशी सुरू झाल्याचे कळते. शिफारस केलेल्या चौकशीच्या प्रमुख बाबी. 1. कागदपत्र तपासणी, मंजूर संकल्पनापत्र, ॲबस्ट्रॅक्ट, बिलं, मेजरमेंट बुक्स व साईट रेकॉर्ड्स यांची पडताळणी. 2. साईट व्हिजिट मायनस जीपीएस व फोटोसह प्रत्यक्ष झाडांची संख्या व प्रजातींची खातरजमा. 3. फॉरेन्सिक ऑडिट वजा शासनाला झालेल्या आर्थिक नुकसानीचे गणित करून संबंधितांकडून वसुली. 4. गुन्हेगारी कारवाई वजा कंत्राटदार व अधिकाऱ्यांवर भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा व आयपीसी अंतर्गत एफआयआर.
आलेलो आहोत. फार सुंदर निसर्गात वसलेले हे मंदिर आज आपण बघणार आहोत.
5. विभागीय चौकशी, महाराष्ट्र सिव्हिल सर्व्हिसेस रूल्स 1979 नुसार कठोर शिस्तभंग कारवाई.
अतिप्राचीन असलेले हे देवीचे मंदिर.